उजनीच्या पाण्याच्या बाबतीत आज बैठक झाली. आपल्या राज्याचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांनी बैठक घेतली होती. मी विशेषतः त्यांचे आभार मानणार आहे की त्यांनी सोलापूरला येऊन बैठक घेतली आणि या बैठकीला जिल्ह्यातील अनेक आमदार, खासदार असे आम्ही सर्वजण उपस्थित होतो आणि आमच्या सगळ्यांच्या सूचना साहेबांनी नोंदवून घेतल्या आणि त्या दृष्टिकोनातून कडक नियोजन करण्याचं आश्वासन आम्हाला सर्वांना दिलेलं आहे त्या ठिकाणी.
विजयसिंह मोहिते पाटलांचंच प्रोग्राम किंवा त्यांचंच तुम्ही पावलावर पाऊल ठेवून जनतेशी संवाद साधण्याचा प्रयत्न करताय. ग्रामपंचायत न्याय, जिल्हा परिषद गट न्याय बैठका घेऊन सरपंच लोकांशी संवाद साधून तुम्ही ग्रामीण भागातले प्रश्न जाणून घेणार आहे. कसं नियोजन राहणार आहे?
आता ती बैठक आम्ही पुढच्या 15 दिवसामध्ये घेऊ आणि लोकांच्या समस्या जाणून घेऊ आणि त्याच्या एकदा सगळ्यांच्या व्यवस्थित समस्या आल्या की त्या विभागवार करून त्या त्या संबंधित खात्यांकडे पाठपुरावा करता येईल आम्हाला.
करकंबचा जो रस्ता आहे, करकंब टेंभुर्णी रस्ता, तो रस्ता फोरलेन व्हावा म्हणून अशी बरीचशी मागणी झाली आहे. त्याबद्दल
त्याचं पत्र मी गडकरी साहेबांना दिलेलं आहे. त्याचं सर्वेचं वगैरे काम सुरू झालेलं आहे. गडकरी साहेबांनी तशा सूचना खाली दिलेल्या आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.